ज्या क्षणी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला त्या क्षणापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या गटाचे आमदार त्या गटात, त्या गटाचे आमदार या गटात जाणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली. महाराष्ट्र राजकारणामध्ये एक नवीन जी चर्चा सुरू झाली आहे ती ही की अजितदादा पवार गट यांना लोकसभेमध्ये सर्वात कमी यश मिळालेलं आहे. त्या गटातील काही आमदार हे शरद पवार गट आणि बरेचसे आमदार हे भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याच्या तयारीत असल्याचा गौप्यस्फोट रोहित पवार यांनी काही दिवसापूर्वी केला. खरंच अशी परिस्थिती आहे का? तर याचं उत्तर हो. मग असे नेमके कुठले आमदार आहेत की ते अजितदादा गट सोडण्याच्या पूर्ण तयारीमध्ये आहेत? यामधील पहिलं नाव येतं ते म्हणजे माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांचं. काही दिवसापूर्वी प्रकाश सोळंके यांनी रोहित पवार यांच्यावर टीका केली की रोहित पवार हेच शरद पवार गट सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करते. त्याला प्रत्युत्तर देताना सुद्धा रोहित पवार यांनी सांगितलं की बीडमधील एक आमदार हे जवळपास भारतीय जनता पक्षाच्या संपर्कामध्ये गेलेले असून त्यांची बोलणी सुद्धा सुरू आहे. परंतु नेमकं याचं कारण काय आहे? आपण लोकसभा निवडणुकीमध्ये बीडमध्ये जर बघितलं तर माजलगाव विधानसभेमध्ये एक जबाबदारी प्रकाश सोळंके यांच्यावर होती की मोठ्या प्रमाणामध्ये लीड द्यायला, परंतु पंकजा मुंडे यांना त्याने एक हजाराची लीड दिली. परंतु इतर आमदारांचं आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी किमान प्रकाश सोळंके यांनी तो सामना आहे तो बराबरीमध्ये सोडवलेला आहे. त्यामुळे अजितदादा गटामध्ये राहून विधानसभा निवडणुकीला सामोरं जाणं म्हणजे पराभव पत्करण्यासारखं आहे याची जाणीव त्यांना झालेली आहे. त्यामुळे आपला पुढचं राजकारण जर शाबूत ठेवायचं असेल तर आपल्याला भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही. भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन जर विधानसभा लढवली तर किमान आपण रेसमध्ये तरी राहू अशी त्यांची धारणा आहे आणि त्यामुळं ते कदाचित अजितदादा गट सोडतील अशी जोरदार चर्चा बीडच्या राजकारणामध्ये आहे. दुसरं नाव येतं तेच बीडमधील, ते म्हणजे आष्टी पाटोद्याचे आमदार बाळासाहेब आजबे. काही दिवसापूर्वी एका सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की आष्टीचे पुढचे आमदार, आष्टी विधानसभेचे पुढचे उमेदवार हे सुरेश धस असतील. सुरेश धस सध्या विधान परिषदेचे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. बाळासाहेब आजबे हे अजितदादा गटामध्ये असून ते आष्टीचे विद्यमान आमदार आहेत. सध्याची परिस्थिती जर बघितली तर बार्गेनिंग पॉवर अजितदादा गटाची कुठली राहिलेली नाही आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये जागा वाटप करत असताना ही जागाच अजितदादा पवार गटाला मिळते की नाही अशी शक्यता निर्माण झाली आहे. विद्यमान आमदार असताना सुद्धा अजितदादा गट ही जागा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आपल्याकडेच राखू शकतील अशी अजिबात परिस्थिती नाही आहे. कारण असं जर असतं तर देवेंद्र फडणवीस हे खुलेआम एका सभेमध्ये सुरेश धस यांच्या उमेदवारीवर त्यांनी शिक्कामोर्तब केलं नसतं आणि त्यामुळं उमेदवारी जर त्या ठिकाणी ही जागा जर अजितदादा गटाला मिळणार नसेल तर आपल्या पुढच्या राजकारणाचं नेमकं काय होणार याची चिंता लागून राहिलेली आहे. आष्टीचे आमदार सुद्धा अजितदादा गट सोडण्याच्या तयारीत असून ते शरद पवार गटामध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये तिसरं नाव येतं शेखर निकम. शेखर निकम हे संगमेश्वरचे विद्यमान आमदार आहेत. राष्ट्रवादीमध्ये ज्यावेळेस फूट पडली त्यावेळेस त्याने शरद पवार गटाला सोडून अजितदादा गटामध्ये ते प्रवेश केला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाच्या उमेदवाराला बऱ्यापैकी लीड मिळालेली आहे. अशा वेळेस जर अजितदादा गटामध्ये राहून विधानसभा निवडणुकीला सामोरं गेलं तर या ठिकाणी सेटिंग गेटिंग तत्वानुसार एकतर शरद पवार गटाचा उमेदवार असेल किंवा मशालीला मोठ्या प्रमाणामध्ये लीड भेटल्यामुळं या ठिकाणी जर ठाकरे गटानं उमेदवार जर दिला आणि लोकसभेचा ट्रेंड जर विधानसभेमध्ये कायम राहिला तर आपला पराभव होऊ शकतो याची जाणीव शेखर निकम यांना झालेली आहे. सध्याचा विचार जर केला तर आपण सेटिंग गेटिंगनुसार जर शरद पवार गटामध्ये गेलो तर ठाकरे गटाचा दावा या जागेवरून आपोआप कमी होईल आणि विद्यमान आमदार असल्यामुळं ही जागा शरद पवार गट आपल्याकडे राखून घेते असा विचार करून संगमेश्वरचे त्या ठिकाणचे आमदार शेखर निकम हे सुद्धा अजितदादा गट सोडण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. यामध्ये पुढचं नाव जे घेतलं जातं ते म्हणजे नाशिकमधील सिन्नरचे जे आमदार आहेत त्यांचं नाव माणिकराव कोकाटे यांचं. नुकतीच जी लोकसभा निवडणूक झाली त्यामध्ये नाशिकमधून नाशिक शहराचा आपण जर विचार केला तर शहरामधील फक्त पूर्वी त्या ठिकाणी वसंत गीते जे आमदार राहिलेले आहेत नाशिक मध्य हा मतदारसंघ सोडला तर इतर दोन्ही शहरी मतदारसंघामधून हेमंत गोडसे यांना लीड भेटली. परंतु राजाभाऊ वाजे यांना सर्वाधिक लीड जर कुठल्या मतदारसंघाने दिली असेल तर तो मतदारसंघ आहे तो म्हणजे सिन्नर. राजाभाऊ वाजे हे सिन्नरचे माजी आमदार राहिलेले आहेत, मात्र विद्यमान आमदार माणिकराव कोकाटे हे ajit pawar गटामध्ये आहेत. परंतु या ठिकाणी राजाभाऊ वाजे यांना थोडी थोडकी नाही तर जवळपास एक लाखाहून अधिक लीड सिन्नर विधानसभेतून भेटलेली आहे. अशी परिस्थिती जर राहिली आणि ajit pawar गटातून विधानसभेच्या आखाड्यामध्ये जर उतरलं तर या ठिकाणी पराभव ठरलेला याची जवळपास अजितदादा गटातील बहुतांश आमदारांना पूर्वकल्पना आलेली आहे. त्यामुळं माणिकराव कोकाटे हे एकतर त्या ठिकाणी शरद पवार गटामध्ये जातील किंवा त्यांना दोन ऑप्शन आहेत, ते भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा जाऊ शकतात. कारण लीडचा आकडा इतका भयंकर आहे की तो तोडणं हे विधानसभेमध्ये शक्य होणार नाही. खास करून ajit pawar गटाच्या माध्यमातून जर का विधानसभेला सामोरं गेलं तर पराभव होऊ शकतो याची भीती त्यांना असल्यामुळं ते सुद्धा ajit pawar गट सोडतील अशी जोरदार चर्चा आहे. त्या पुढचं प्रामुख्यानं नाव येतं ते म्हणजे नगरमध्ये. नगरमध्ये अतिशय धक्कादायकरित्या सुजय विखे यांचा निलेश लंके यांनी पराभव केला. यामध्ये जवळपास सर्वच विधानसभा मतदारसंघातून थोडा बहुत थोडा बहुत वाटा भेटलेला आहे. ज्या विधानसभेतून मोठ्या प्रमाणामध्ये सुजय विखे यांना लीड मिळेल असं बोललं जात होतं त्या विधानसभेमधून सुद्धा त्या मतदारांनी विखे यांना साथ दिलेली नाही. त्यामुळे नगर शहरामधील जे आमदार आहेत, जे अजितदादा पवार गटामध्ये गेलेले आहेत राहुल जगताप, कदाचित ते सुद्धा पाला बदलतील आणि कदाचित शरद पवार गटामध्ये, कारण लोकसभेमध्ये जो ट्रेंड नगरमध्ये निर्माण झाला आहे त्याचा फायदा उचलण्यासाठी ते सुद्धा ajit pawar गटाला टाटा बाय बाय करतील अशी स्थिती आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला तरी हे प्रामुख्यानं समोर आलेली चार पाच नावं आहेत की जे अजितदादा पवार गट सोडून एकतर शरद पवार गट किंवा भारतीय जनता पक्षामध्ये जातील. तर तुम्हाला नेमकं काय वाटतं, खरंच विधानसभा निवडणुका जसजशा जवळ येतील तसतसं ajit pawar गटातील आमदार अजितदादा गट सोडतील का? कमेंट नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.